ही आहे बेबी स्लीपिंग बॅग. तरी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. ही आहे स्लीपिंग बॅग. आपण नाही का दोन प्रकारे याचा वापर करू शकतो असं नाही का, म्हणजे बाळ जेव्हा झोपलेलं वगैरे असेल तेव्हा. या वस्तूंपेक्षा पण अगोदर ही गोष्ट महत्त्वाची, ही म्हणजे आपल्या पूर्ण फाईल्स, ही नाही का हॉस्पिटलची फाईल. त्यानंतर बरेचसे आपण सोनोग्राफीचे रिपोर्ट असतात किंवा आपण काही टेस्ट वगैरे केलेले असतात त्याचे रिपोर्ट्स त्यामध्ये. तर नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आता आज आहे तो स्पेशल दिवस, म्हणजे खरं तर तो स्पेशल डे नंतर आहे, त्याच्या आधीचीही तयारी आहे सगळी. तर मी आज पॅक करते माझी हॉस्पिटल बॅग आणि मग ती माझ्या डिलिव्हरीसाठीची. तर हेच कारण होतं की एवढे दिवस नाही का ब्लॉग्स वगैरे जास्त येत नव्हते आपल्या चॅनलवरती, ते तुम्हाला पाहायला मिळत नव्हते. आणि मग आता म्हणलं आपण एक असं स्पेशल व्हिडिओ बनवूयात, त्यासाठी आई होणाऱ्या आहेत त्यांना म्हणजे नाही का त्यांना मदत होईल या व्हिडिओमधून, किंवा एखादं सामान वगैरे राहिलं असेल किंवा नाही का, किंवा ते एक्स्ट्रा होतं सामान कधी कधी आपल्याकडून जे ज्याची गरजच पडत नाही, या व्हिडिओमधून त्यांना हेल्प होईल. त्या कारणाने म्हणलं हा व्हिडिओ आपण बनवूयात. माझ्या आणि माझ्या बाळाला ज्या म्हणजे एकदम नाही का लगेचच बाळाच्या जन्मानंतर ज्या गोष्टी लागतात त्या मी इथे पॅक करते. तर त्या मी काय काय म्हणजे घेतलेल्या आहेत वस्तू ते मी तुमच्याशी शेअर करते. तर चला तर मग आपण बघूयात. तर सगळ्यात अगोदर म्हणजे नाही का बाळासाठी मी इथे सगळे हिमालयाचे प्रोडक्ट घेतलेले आहेत आणि त्यामध्ये काय आहे आणि म्हणजे खूप सारे प्रोडक्ट आहेत, पण न्यूबॉर्न बेबीसाठी ते जास्त गरजेचे नसतातच, कारण शॅम्पू वगैरे नाही का आपण खूप दिवस नाही वापरत बाळाला, त्यामुळे अशा नको त्या गोष्टी नाहीच आहेत त्यामध्ये, ज्या म्हणजे एकदम लागणारच आहेत अशा वस्तू मी घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे नाही का शिशु मालिश तेल आहे आणि याची मी यामध्ये असे केले की सुरुवातीला असं म्हणजे नाही का छोटे मिनीवाले पॅक घेतलेले आहेत सगळे. तर बाळाला कधी कधी कसं होतं, एखादी गोष्ट सूट होते किंवा होत नाही, मग त्यामुळे आपल्याला ते त्या ह्याच्याने चेंज करता येईल, त्यामुळे मी हे असेच घेतलेले आहेत. हे मसाज ऑइल आहे. त्यानंतर आहे ही डायपर रॅश क्रीम आहे. त्यानंतर आहे हे मॉइश्चरायझिंग लोशन आहे बेबीसाठीचं. परत ही आहे जेंटल बेबी वॉश, म्हणजे सोप वापरण्याच्या ऐवजी मी हे वापरावं असं नाही का मला असं वाटलं म्हणून मी हे घेतले त्यासाठी. आणि या आहेत जेंटल बेबी वाईप्स. या म्हणजे खरं तर मला एवढं पुरणार नाही आहेत, मी याचा आणखी एक मोठा पॅक मागवला आहे. तर खूप छान आहेत, एकदम सॉफ्टवाले आहेत आणि या घेतलेले आहेत बाळासाठी.
आणि या दोन वस्तू आहेत त्या माझ्यासाठीच्या आहेत. ही आहे निपल केअर क्रीम आहे ही, आणि ही आहेत ॲलोवेराचे फेशियल वाईप्स. सो या दोन वस्तू माझ्यासाठीच्या आहेत. तर हे झालं बाळासाठीचं. आता आपण दुसऱ्या परत वस्तू पाहूयात काय आहेत. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेले आहेत नाही का बेबी हगचे एक छोटीशी कॅप आहे, मिटन्स आणि बुटीज. हा तिन्हीचा पॅक मी घेतलेला आहे, म्हणजे एकत्र आले त्यामध्ये. तर हे पहिल्यांदा हे एक आहे, त्यानंतर हे तीन छोटेसे असे टोपडे आहेत बाळाला. म्हणजे याची गरज खरं तर लागेल की नाही मला माहिती नाही आहे, पण मी म्हणलं तरी असू द्यावं, एक्स्ट्रा असेल तर, म्हणून हे घेतलेलं आहे. त्यानंतर हे मस्लिन क्लोथ्स आहेत. मी हा तीनचा पॅक मी घेतलेला होता, पण त्यामधले मी फक्त दोनच आता सध्या वापरायला काढलेले आहेत. हे दोन घेतलेत. आणि ही आहे एक ड्राय शीट. त्यानंतर हे छोटेसे कपडे आहेत सगळे बाळाचे, जे त्याला लागतील हॉस्पिटलमध्ये, ते मी त्या प्रकारे घेतलेले आहेत असे. त्यानंतर हे बाथ टॉवेल आहेत दोन्ही पण, हे दोन असे घेतलेले आहेत. आणि ही आहे ब्लँकेट, बेबी ब्लँकेट आहे, खूप सॉफ्ट आहे. आणि ही जे मी सगळे तुम्हाला कपडे दाखवते छोटे घेतलेले किंवा म्हणजे नाही का हे ऑल ओव्हरच. आणि मी हे जे सगळे तुम्हाला कपडे दाखवते इथे घेतलेले ते मी सगळे हिमालयाचे नाही का बेबी लॉन्ड्री वॉश आहे त्यामध्ये वॉश करून घेतलेले. त्यानंतर आहे तिथे हे छोटंसं म्हणजे एक्स्ट्राचे नाही का नॅपकिन्स वगैरे आहे, छोटं टॉवेल आहे. तर एवढं झालं बाळासाठी. आणि त्यामध्ये सगळ्यात एक अशी छान एक क्यूटशी गोष्ट आहे जे बाळाला म्हणजे नाही का आपल्याला खूप मदत होईल त्याची. आणि ती गोष्ट म्हणजे काय आहे बघा दाखव. तर ती ही आहे, ही आहे बेबी स्लीपिंग बॅग. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर ती ही आहे स्लीपिंग बॅग. आपण नाही का दोन प्रकारे याचा वापर करू शकतो, असं नाही का म्हणजे बाळ जेव्हा झोपलेलं वगैरे असेल तेव्हा, किंवा आपण म्हणजे ह्याला दोन प्रकारे वापरू शकतो, असं एक वापरू शकतो. आणि त्यानंतर किंवा एकमेकांच्या हातात वगैरे बाळाला देताना हे ह्याने खूप इझी पडतं, त्यामुळेच मी ही वस्तू घेतलेली आहे. तर ही अशी सगळ्यात आवडती गोष्ट हीच आहे माझी या सगळ्यांमध्ये. खूप क्यूट्स आहे.
तर आता आपण सगळं बाळाचं म्हणजे की मी काय काय त्याच्यासाठी घेतलेलं आहे ते पाहिले सगळं. आणि आता ते आणि माझ्यासाठी, आता माझ्यासाठी काही जास्त वस्तू नाही आहेत मी घेतलेल्या, म्हणजे ज्या म्हणजे महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच घेतलेल्या आहेत. कारण आपल्याला हॉस्पिटलमध्ये काही भरपूर दिवस राहायचं म्हणजे राहायचं नसतं, 3 ते 4 दिवस खूप झाले. त्यासाठी ते मी हे माझे 3 फिडिंग ड्रेस आहेत जे की मला लागतील तिथे, तर हे मी ते घेतलेले आहेत. आणि एक हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी ड्रेस, यातलं मी कोणताही वापरेल हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, मग परत हॉस्पिटलमधून घरी येण्यासाठी, तर ते ड्रेस येते. आणि एक आहे स्टोल, परत सॉक्स मला लागतील ते. आणि ही आहे म्हणजे आता डिलिव्हरीनंतर आपल्याला म्हणजे जुने लोक सांगतात की कान वगैरे एकदम पॅक ठेवायला पाहिजेत, तर त्यासाठी आहे हा असा रुमाल, मी तो एक घेतलेला, एकदम कॉटनचा आहे हा, खूप सॉफ्ट आहे. आणि त्यानंतर एक माझ्यासाठी टॉवेल घेतलेला आहे. आणि हे आता त्या वस्तू ज्या सगळ्यांनाच लागतात, सुरुवातीला 1-2 दिवस काही लगेच गरज नाही पडणार आहे, पण त्यानंतर गरज पडेल, त्यासाठी या घेतलेल्या आहेत. झालं, माझं एवढंच सामान होतं. तर आपण पॅक करूयात आता बॅग.
आणि आता आपली सगळी बॅग पॅक करून झालेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे हे सहसा कोणी विसरत नाही, पण तरी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे आपली फाईल पूर्ण, कारण डॉक्टरांना तिथे गेल्यानंतर पूर्ण आपली एका म्हणजे नवीन कोणी डॉक्टर वगैरे असतील तर त्यांना पूर्ण हिस्ट्री माहिती असणं गरजेचं आहे आपली. त्यामुळे पूर्ण आपल्या हॉस्पिटलची फाईल जी सुरुवातीपासून जेव्हा आपण 6 वीक्स म्हणजे तेव्हापासूनची जी सोनोग्राफी वगैरे असते ते सगळे रिपोर्ट्स आपले किंवा ज्या ज्या टेस्ट केलेल्या आहेत आपण डॉक्टरांना म्हणजे रुटीन चेकअपच्या जे रिपोर्ट आहेत सगळे सगळे यामध्ये फाईलमध्ये असतात. तर ती फाईल अजिबात विसरायचं नाही आपल्याला, ती सोबत जाताना घेऊन जायचं आहे. तर ही फाईल पण अशी सोबत आपण घेऊन जाऊया. मग त्यानंतर येतात बाळासाठीच्या आणि आईसाठीच्या घेतलेल्या वस्तू. तर हे आपलं सगळं तयार झालेलं आहे आणि आता म्हणजे आपण हॉस्पिटलला जाण्यासाठी पूर्णपणे तयार आहोत. त्यामुळे कधी जायची वेळ आली तर जाऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओ काय असेल हे जरा बऱ्याच बऱ्याच जणांना याची आयडिया येईलच. तर तो व्हिडिओ पण आम्ही म्हणजे लवकरच प्रयत्न करू. जेव्हा डिलिव्हरी होईल त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा मोकळा म्हणजे निवांत थोडासा वेळ भेटेल त्यानंतर आम्ही शूट करायचा प्रयत्न करूच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि धन्यवाद.